तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करते न्यू ब्लॉगमध्ये. तर मी सर्वांचा लाडका कियान आणि तुम्ही बघता Kiyaan Madhavi Vlogs. तर गाईज, आज आहे सत्तावीस ऑगस्ट म्हणजे गणेश चतुर्थी. तर तुम्हाला सर्वात आधी गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आमच्या घरी गणपती बाप्पाचे पूजन करायला बाबा आले तर आणि सर्व आत्या सहा आल्यात. तर चला तुम्हाला दाखवतो. तर गाईज, इथे आहे आमचा मामा. मामा आहे.
हाय.
हा आमचा प्रिन्स, हा आमचा सार्थक,
हॅलो.
हा आमचा स्कायू, हा रानू दादा, हा पप्पा, ही आत्या, हा अंशू काका. आहे हायकर हायकर हायकर. हा आमचा स्कायू, हा आमचा काका. तर चला आता तुम्हाला पूजन करताना भेटतंय.
आता एक पाणी सोडा हातावरून. ठीक आहे. ओम गोविंदाय नमः. परत तीन वेळा काय हात पुसा पहिला. तो तो वस्त्र ठेवले, हात जोडून दाखव. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेन्द्राय नमः, ओम हरये नमः, ओम नारायणाभ्यां नमः.
येस.
बोल बोल.
याचा बटन काय आहे?
श्रीपती देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अविघ्नमस्तु. सुमुखै चैव एकदन्तश्च कपिलगजकर्ण लंबोदर चौरट विघ्ननाश गणाधिप धूम्रकेतु गणाध्यक्ष भालचंद्र गजानन द्वादशानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहार्थे चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्व विघ्नोपशान्तये. सर्व.
केक मोठ्या तू ढोलकी घे, सांग सांग, तू ढोलकी घेशील संध्याकाळी ढोलकी घेशील. मी प्रिन्सला एवढं ताल देतोय. तर गाईज, आता तुम्हाला पूजन झाल्यावर आरती करताना भेटते. चला.
तमेव बंधु सखा तमेव अमेव दिव्या शरणं तमेव तमेव ब्रह्म देव नारायण वाचा करोमि यज्ञं तस्मै नारायण अश्वं केशवं राम नाम नारायण गोपिका बलवं जानकीनायकं रामचंद्रं कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा.
तर गाईज तर गाईज आता आमची पूजा आणि आरती करून झाली आणि आता प्रसाद दिलाय सर्वांना आणि आता आम्ही बसतो जेवायला. तर चला दाखवतो तुम्हाला जेवायला. आणि हा आमचा स्कायू. काय काय गणपती बाप्पा मोरया बोल. तर चला भेटू जेवताना. तेच गोष्ट नाही. तर गाईज आता सर्वजण जेवायला बसली. हे आमचे सर्व मामा, हे आमचे काका आणि हे आमचे भाऊ. ऐ जेवतास? हा आमचा स्कायू. गाईज आता माझं जेवण झालंय आणि आता सर्वजण जाऊ जेवतात. हे बघा सर्वजण जेवतात. मी आता जाईल नंतर एक दोन तासात आया गणपती पाया पडायला, नाही गणपतीचे पाया पडायला सर्वांचे. तर चला डायरेक्ट आता तुम्हाला सर्वांचं जेवण झाल्यावर भेटते तुम्हाला नाश्ताने.
तर गाईज आता आमचा नाचून झालाय आणि आता झालाय आरतीचा टाइम. यो नाचता नाचता बघा कधी घाम फुटलाय. आणि आता झालाय आरतीचा टाइम. तर चला आता आरतीला भेटू. आणि यो आमचा वियास, सगळी जण हाय करा.
हाय.
तर चला आता आरतीला भेटते तुम्हाला. तर गाईज आता आरती आली आणि प्रसादाला आहे आज पोली. ही आयो खाते पोली काय आयो.
हा हाय.
तर आता आम्ही परत नाचू आणि नंतर जेवू आणि भेटताय चला नंतर.
पप्पा करते.
तर गाईज आता मी आलोय घरी आणि मी आम्हाला काही नाचायला भेटलं नाही, कारण की आता जेवायचं जेवायचं होतं म्हणून आम्हाला नाचायला भेटला नाही. आणि आता डायरेक्ट तुम्हाला बाराच्या नंतरची मजा दाखवते. चला, जो झोपल तो कपल. तर गाईज आता आरती झालेली आहे रात्री बारा वाजताची आणि आता ही आमची बिट्टू. आणि तर पुढे आम्ही काहीच नाही करणार, आता आम्ही करू जागरण थोडा. आणि मग करतो मी हा ब्लॉग इथंच एंड. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन पण ऑन करा. तोपर्यंत मी असंच ब्लॉग आणत राहील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वीरा.